नमस्कार, मी S R PAWAR आणि तुम्ही जो विषय वाचून या व्हिडिओला क्लिक केलेला आहे तो विषय अर्थात तेव्हा प्राजक्ता माळी गप्प होत्या आणि आत्ता मात्र त्या सुरेश धसांवरती एक नव्हे दोन नव्हे अनेक आरोप करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचबरोबर त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेत आहेत. त्याचबरोबर महिला आयोगाकडेही त्या तक्रार करणार आहेत आणि सुरेश धसांनी जर माफी नाही मागितली तर त्या पोलीस केस देखील करणार आहेत. अशा पद्धतीने इतक्या आक्रमक या प्राजक्ता माळी नेमक्या अचानक का झालेल्या आहेत, जेव्हा की जवळपास महिना दीड महिन्यापूर्वी करुणा मुंडे यांनी त्यांच्यावरती फार गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते, मात्र तेव्हा याच प्राजक्ता माळी यांनी चकार शब्दसुद्धा काढलेला नव्हता. मग यामध्ये काही राजकीय वास या प्रकरणाला आहे का, याचंच उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माहीत आहे की निवडणुकीच्या काळामध्ये करुणा मुंडे यांनी एक पोस्ट केलेली होती, एक व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्या असं सांगत होत्या की धनंजय मुंडे यांना मतदान करू नका. धनंजय मुंडे यांना मतदान न करण्याची अनेक कारणं <clears throat> त्या देत होत्या. त्यातील एक कारण प्रामुख्याने हे होतं की त्यांनी असं सांगितलेलं होतं की हॉटेल ओबेराय हे बुक असतं, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्राजक्ता माळी किंवा इतर त्यांनी अनेक नावं घेतलेली होती तो संपूर्ण प्रकार अगोदर आपण बघूया आणि तेव्हा नेमक्या करुणा मुंडे काय काय बोललेल्या होत्या ते आपण प्रत्यक्ष बघूया आणि त्याच्यानंतर मी पुढील विश्लेषण करणार आहे.
जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इसके लिए मेरी हाथ जोड़ के विनती है आपसे कि ऐसे लोगों को मतदान मत करिए.
आत्ता तुम्ही जे शब्द ऐकलेले आहेत ते अर्थात करुणा मुंडे यांच्या माध्यमातून आलेले शब्द होते आणि त्यांनी काय काय गोष्टी मांडलेल्या आहेत त्या सध्या तुम्ही सगळ्या ऐकलेल्या आहेत. मात्र मी या ठिकाणी फक्त त्या गोष्टींची एक यादी तुमच्याकडे आत्ता देणार आहे. त्यातील पहिलं जो आरोप होता की हॉटेल ओबेराय हे बुक असतं, त्यांनी एका हॉटेलचा उल्लेख केलेला होता, हॉटेल बुक असतं आणि त्या संदर्भाने त्यांनी काही महिलांची नावं घेतलेली होती. त्यातील एक महिला ह्या प्राजक्ता माळी होत्या, हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे, तुम्ही आत्ता ऐकलेलं आहे. प्राजक्ता माळी होत्या आणि त्याचबरोबर त्यांनी अजून एक वाक्य वापरलेलं आहे की धनंजय मुंडे या सर्व महिलांचे घर भरतात. हे वाक्य अर्थात माझ्या तोंडचं नाही, हे वाक्य करुणा मुंडे यांनी वापरलेलं आहे. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने प्राजक्ता माळी यांनी समोर येऊन त्यांची भूमिका जाहीर करायला हवी होती किंवा अशा पद्धतीने महिला आयोगाकडे तक्रार करायला हवी होती, पोलीस केस दाखल करायला हवी होती. मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा जाऊन या प्रकरणाची दखल घ्या अशा पद्धतीची विनवणी करायला हवी होती. मात्र तेव्हा या करुणा तेव्हा या प्राजक्ता माळी गप्प होत्या, त्यांनी चकार शब्दसुद्धा काढलेला नव्हता, हे सुद्धा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. मग आत्ताच का? आणि जे सुरेश धस त्यांचा ताई म्हणून उल्लेख करतात त्या सुरेश धसांवरती तुम्ही अशा पद्धतीने आरोप करत आहात, मग या संपूर्ण प्रकरणाला काही राजकीय वास आहे का याचंच उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मात्र तत्पूर्वी सुरेश धस यांनी खरोखर ताई हा शब्द, प्राजक्ता ताई हा शब्द वापरलेला आहे का तो सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तत्पूर्वी मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की सुरेश धसांकडून ज्या पद्धतीने जर काही महिलांचा अशा पद्धतीने अपमान होत असेल तर ती चूक, जी चुकीची गोष्ट आहे ती सुद्धा चूकच आहे आणि जे खरं आहे ते खरं आहे, जे चूक आहे ते चूकच आहे. चुकीच्या गोष्टीला कुठल्याही पद्धतीने मी सपोर्ट करणार नाही. मात्र सुरेश धसांनी ताई हा शब्द वापरलेला होता का? तर हो, निश्चितपणे प्राजक्ता ताई हा शब्द त्यांच्या तोंडून आलेला आहे. तो शब्द आपण अगोदर ऐकून घेऊया. त्यांची एक काही सेकंदाची ही जी बाईट आहे ती सुद्धा आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढील विश्लेषण आपण करूया.
काय होतात, प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात. त्या पण आलत्या का इथं? हा, तर काय होतात, प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात. त्या पण आलत्या का इथं? हा, तर.
माननीय आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांच्यासाठी ताई हा शब्द वापरलेला आहे. याचा अर्थ असा नव्हे की त्यांनी जे बाकीचे काही आरोप केलेले आहेत त्याला माझा शंभर टक्के सपोर्ट आहे अशा पद्धतीने मी अजिबात बोलणार नाही. मात्र एक ताई हा शब्द सुद्धा त्यांनी वापरलेला आहे हे सुद्धा आपण विसरून चालणार नाही. असं असताना मग जेव्हा की करुणा मुंडे यांनी असे अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप सुरू केलेले होते आणि या प्रकरणाची सुरुवातच खऱ्या अर्थाने केव्हा झाली तर करुणा मुंडे यांनी जेव्हा आरोप केले तेव्हापासूनच या प्रकरणाची सुरुवात झालेली होती. सुरेश धसांनी जे आरोप केलेले आहेत त्याचा जो धागा होता तो सुद्धा करुणा मुंडे यांचीच ही क्लिप होती आणि याच्या माध्यमातूनच नंतर या प्राजक्ता माळी यांच्यावरती अनेक आरोप झालेले आहेत. गेल्या एक दीड महिन्यापासून हा प्रकार सुरू होता, मात्र तेव्हा याच प्राजक्ता माळी यांनी चकार शब्दसुद्धा काढलेला नव्हता. त्या कुठल्याही मीडियाच्या समोर आलेल्या नव्हत्या, त्या बोललेल्या नव्हत्या. मात्र आत्ता त्या फार ॲग्रेसिव्ह झालेल्या आहेत, आक्रमक झालेल्या आहेत, ॲक्टिव्ह झालेल्या आहेत. त्यांनी काय काय गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे तर सर्वप्रथम त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी अशा पद्धतीने म्हटलेलं होतं की सुरेश धसांनी माझी माफी मागावी, जाहीर माफी मागावी. म्हणजे जाहीर माफी मागण्याचीही त्यांनी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलेलं होतं की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे आणि तुमच्या सगळ्यांपर्यंत ही ही गोष्ट पोहोचलेली असेल की त्यांनी त्यानंतर एक दिवसांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेऊन या प्रकरणाचं प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात यावी अशा पद्धतीची सुद्धा अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची ही भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलेलं होतं की मी महिला आयोगाकडे तक्रार करणार आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार केलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी सुद्धा याबाबत अपडेट दिलेली आहे की आमच्याकडे अशा पद्धतीने तक्रार आलेली आहे, आम्ही योग्य ती कारवाई याच्यामध्ये करणार आहोत. म्हणजे त्यांनी जवळपास म्हणजे माफी मागावी हेही त्या बोलत आहेत. त्याचबरोबर त्यांनी महिला आयोगाकडे ही तक्रार केलेली आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर सुरेश धस यांनी जर माफी नाही मागितली तर मी आम्ही पोलीस केससुद्धा दाखल करणार आहोत. म्हणजे याचा अर्थ की एका फक्त मार्गाने नव्हे तर चार पाच मार्गांनी सुरेश धसांना अडचणीत किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. जेव्हा की करुणा मुंडे यांनी हा प्रकार सर्वप्रथम जगासमोर आणलेला होता किंवा सर्वप्रथम जेव्हा तो आरोप केलेला होता त्या करुणा मुंडेंवरती त्यांनी चकार शब्द काढलेला नाही. आणि आत्ताही जेव्हा सुरेश धस यांच्यावरती ते आरोप करत आहेत, सुरेश धसांवरती ज्या ज्या पद्धतीने त्या कारवाई करणार आहेत, मात्र करुणा मुंडेंचं काय किंवा करुणा मुंडेंवरती नेमकी काय कारवाई करणार आहात अशा पद्धतीनं त्यांनी एक शब्दसुद्धा वापरलेला नाही किंवा करुणा मुंडेंचं अगदी नावसुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये घेतलेलं नाही. मग फक्त सुरेश धस हेच नेमके टार्गेटवर नेमके का आहेत याचं उत्तर आपण काही मुद्द्यांच्या आधारे मिळवण्याचा प्रयत्न करूया. त्यातील पहिला मुद्दा असा आहे की सुरेश धस यांना टार्गेट नेमकं का, तर सुरेश धस यांना फक्त प्राजक्ता माळीच टार्गेट करत आहेत असं नव्हे, तर सुरेश धसांना हजारो लाखो लोक <coughs> वेगवेगळ्या माध्यमातून टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. याची कबुली स्वतः सुरेश धसांनीही दिलेली आहे की फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कमेंट करून ही लोक टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशी अपडेट स्वतः सुरेश धसांनीही केलेली होती, दिलेली आहे. आणि हे सगळं नेमकं सुरेश धसांनाच टार्गेट का, तर मस्साजोगचं प्रकरण खऱ्या अर्थाने विधानभवनामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बाहेर जर कोणी काढलेलं होतं तर ते सुरेश धसांनी काढलेलं होतं आणि याच सुरेश धसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न इतर सर्वजण करत आहेत. अगदी त्याच पद्धतीने मग <clears throat> प्राजक्ता माळींनाही त्या पद्धतीने तर पुढे कुणी पाठवलेलं नाही ना, हा सवाल आत्ता जनतेमध्ये आहे आणि जनता हा सवाल उपस्थित करत आहे. दुसरं असं की हे जे प्रकरण आहे जे राजकीय पटलावरती आहे, महाराष्ट्राच्या समोर हा फार मोठा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे आणि मस्साजोग प्रकरणावरती संपूर्ण महाराष्ट्राचं, महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष फक्त याच प्रकरणावरती आहे. या प्रकरणावरचं लक्ष वळवण्यासाठी तर या पद्धतीने प्राजक्ता माळी यांनी ही पत्रकार परिषद घेतलेली नाही ना, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे आणि जनतेच्या मनातील हा सवाल आत्ता सगळ्यांच्या समोर येत आहे. दुसरं असं की धनंजय मुंडे यांच्या भोवतीचा फास फार मोठ्या प्रमाणात आवळला जात आहे आणि धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा, आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा म्हणून फार मोठी मागणी सध्या होत आहे. तुम्ही बघितलेलं आहे की बीडमध्ये ज्या पद्धतीने निषेध मोर्चाचं आयोजन झालेलं होतं, त्यानंतर मुंबईमधील सुद्धा काही मराठा क्रांती मोर्चातील काही लोकांनी एकत्र येऊन धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केलेले होते, त्यांचा राजीनामा मागण्याचा प्रयत्न केला होता. एकंदरीत अनेक स्वतःच्या पक्षातीलही अनेक लोक पुढे येऊन, अनेक आमदार मंत्री पुढे येऊन धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी करत आहेत. आणि या प्रकरणाला कुठेतरी डायव्हर्ट करून किंवा हा जो फास आहे तो थोडा ढिला पडावा म्हणून जर कदाचित मग प्राजक्ता माळी पुढे आलेले नाहीत ना, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे. त्याचबरोबर दुसरं असं की या प्रकरणातील तीन आरोपी फरार आहेत. प्रकरण होऊन आता जवळपास वीस बावीस दिवस होऊन गेलेले आहेत, उलटलेले आहेत आणि ज्या पद्धतीने एकतर न्यायालयीन तपास होणार आहे, एस आय टीची स्थापना झालेली आहे, पोलीस तपास करत आहेत, सी I D तपास करत आहे, राज्यामधील ज्या प्रमुख यंत्रणा आहेत त्या सर्वच्या सर्व यंत्रणा कामाला लागलेल्या असून सुद्धा जर साधे आरोपीही जर सापडत नसतील तर हे पोलीस खात्याचं, सी I डीचं आणि या सगळ्या तपास यंत्रणाचा नाकर्तेपणा आहे का? आणि तो नाकर्तेपणा लपवण्यासाठी कदाचित मग याच प्राजक्ता माळी तर यांना तर पुढे आणलेलं नाही ना, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे आणि ही सुद्धा कारणं आता लोकांच्या लक्षात येत आहेत, अशा पद्धतीची चर्चा सध्या लोकांमध्ये आहे. हा नाकर्तेपणा फक्त या यंत्रणांचाच नसून तो सरकारचा सुद्धा नाकर्तेपणा आहे, ही सुद्धा गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणावरचं लक्ष पांगवण्यासाठी किंवा हे लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी तर अशा पद्धतीने प्राजक्ता माळींना समोर आणलेलं नाही ना, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे. दुसरं असं आणि शेवटचा माझा मुद्दा की या प्रकरणाचा मास्टर माइंड जो कोणी आहे आणि ज्याच्यावरती अंगुली निर्देश होत आहे किंवा ज्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणात आरोप होत आहे तो वाल्मिक कराड अजून फरार आहे. वाल्मिक कराडचं शेवटचं लोकेशन कधी पुणे या ठिकाणी दाखवलं जात आहे तर कधी उज्जैन या ठिकाणी दाखवलं जात आहे. तो कशा पद्धतीने या ठिकाणाहून फरार झाला आणि कशा पद्धतीने सरकारचा नाकर्तेपणा समोर येत आहे, ह्या सर्व यंत्रणा अजूनही त्याला पकडू शकलेल्या नाहीत. महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, महाराष्ट्र हा हे पुढारलेलं राज्य आहे आणि महाराष्ट्रातील पोलीस आत्तापर्यंत अशा पद्धतीनं एवढे त्यांच्यावरती अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह अशा पद्धतीने कधीही उठवलेलं नव्हतं. मात्र या प्रकरणामध्ये महाराष्ट्र पोलीस हा सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा आहे. ज्या यंत्रणा महाराष्ट्रातील नव्हे देशातील टॉपच्या यंत्रणा या कामी लागलेल्या आहेत, ह्या सर्व यंत्रणांचा नाकर्तेपणा लपवण्यासाठी तर अशा पद्धतीने काही व्यक्तींना पुढे आणून सुरेश धसांवरती किंवा या प्रकरणाच्या माध्यमातून जी लोकं पुढे येत आहेत त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करण्याचा जर प्रयत्न होत नाही ना, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे. त्याच्या पलीकडे जाऊन असंही सांगता येईल की जे प्रकरण जे सर्वप्रथम ज्यांनी समोर आणलेलं होतं त्या संदीप क्षीरसागर यांनाही बदनाम करण्याचा प्रयत्न दोन दिवसापूर्वी झालेला होता. एका महिलेसोबत एका हॉटेलमध्ये काहीतरी दोन व्यक्ती बसलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत एक महिला आहे आणि ती व्यक्ती म्हणजे संदीप क्षीरसागर आहे असंही सांगण्याचा प्रयत्न झालेला होता. आणि संदीप क्षीरसागर कशा पद्धतीने एका महिलेसोबत बसलेल्या आहेत अशा पद्धतीचा फोटोसुद्धा व्हायरल केलेला केला गेलेला होता. आणि जी लोकं या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्या सर्वांना एकतर बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे किंवा त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मग अशाच पद्धतीने प्राजक्ता माळींना सुद्धा समोर आणलं गेलेलं नाही ना, अशा पद्धतीची एक नव्हे दोन नव्हे अनेक कारणं आत्ता समोर येत आहेत. त्यातली काही प्रमुख कारणं मी तुमच्यासमोर मांडलेली आहेत. मलाही तुमच्या माध्यमातून सपोर्टची आवश्यकता आहे. माझ्या या चॅनलला सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.